सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गोवंश जातीच्या जनावरांची कत्तले करणे बंदी असतानाही सर्रासपणे शहरात जनावरांची कत्तल करून बेधडकपणे मांस विक्री करण्यात येत आहे. अशांवर कठोर कारवाईचे आदेश nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाण्याला दिले आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी nashikमध्ये गोवंश जनावरांची वाहतूक विक्री होऊ नये यासाठी सर्व पोलीस अधिकाऱ्यांना तसेच गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना कत्तल विक्री व वाहतूक होऊ नये यासाठी आदेशित केले. आज दिनांक 15 डिसेंबर रोजी पहाटे 5 वाजता द्वारका भागातील हरिमंजिल बिल्डिंग शेजारी एका पत्र्याच्या शेडमध्ये गुंडाविरोधी पथकाने छापा टाकला. या छाप्यामध्ये 6 जिवंत गोवंश जातीची जनावरे तसेच अंदाजे 300 किलो गोमांस जातीची मांस असा एकूण 2,60,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर ठिकाणी अधिक चौकशी केली असता वसीम किरण शहा व सादिक मोहम्मद कमल शेख हे दोघे सदर कत्तलखाना चालवत असल्याची माहिती मिळाली असून दोघेही अद्याप फरार आहे. त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी दिली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश रासरोड, अशोक आघाव, सुनीता कवडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.